आपल्या सर्वांनाच जीवनात सुख, शांती आणि समृद्धी हवी असते. यासाठी आपल्याला आपल्या कुंडलीतील ग्रहांचे संतुलन राखणे खूप महत्त्वाचे आहे. ग्रह अनुकूल असतील तर यश आणि सौख्य आपल्याला नक्कीच मिळतं. पण ग्रह जर अशुभ असतील तर संकट, आर्थिक तंगी, मानसिक तणाव आणि आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. आणि म्हणूनच ग्रहशांतीसाठी विशिष्ट स्तोत्रांचा जप करणं खूप फायदेशीर ठरतं. या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया की ग्रहशांतीसाठी कोणते स्तोत्र जप करणं योग्य ठरेल ते आणि त्याचा आपल्या आयुष्यावर कसा प्रभाव पडतो ते. पहिलं, सूर्यशांती. सूर्यग्रहाच्या अशुभ प्रभावामुळे आपला आत्मविश्वास कमी होतो, सरकारी नोकरीत अडचणी येतात, त्वचा व डोळ्यांचे विकार होतात. त्यासाठी आपण दररोज सकाळी स्नानानंतर आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ करावा. यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो, आरोग्य उत्तम राहतं आणि सरकारी लाभही आपल्याला मिळू शकतात. दुसरं, चंद्रशांती. चंद्रग्रहाच्या दोषामुळे आपल्याला मानसिक अस्थिरता, चिंता, व्यसनाधीनता, मातृसुखात अडथळे येऊ शकतात. यासाठी चंद्र गायत्री मंत्र किंवा अर्गलाम स्तोत्र याचा जप करावा. यामुळे मनशांती मिळते, आईच्या आरोग्याचे रक्षण होते आणि निर्णय क्षमताही आपली सुधारली जाते. तिसरं, मंगळ शांती. मंगळ ग्रहाच्या दोषामुळे आपल्याला रक्तदाब, अपघात, क्रोध किंवा लग्नात अडचण येणं यासारखे अडथळे येऊ शकतात. यासाठी मंगळवारी हनुमान चालीसा व अंगारक स्तोत्र याचा जप करावा. यामुळे आपलं धैर्य वाढतं, विवाह योग निर्माण होतो आणि शत्रूवर विजय मिळवण्यास मदत होते. चौथं, बुध शांती. बुध ग्रह अशुभ असल्यास आपल्याला संभाषणात अडथळे, अभ्यासात कमी लक्ष, त्वचा रोग यासारख्या अडचणींना सामोरं जावं लागतं. यावर उपाय म्हणजे यासाठी बुध स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायला हवे. यामुळे बुद्धीची धारणा वाढते, संवाद कौशल्य सुधारतं आणि व्यवसायातही यश मिळतं. पाचवं, गुरुशांती. गुरुग्रह अशुभ असल्यास आपल्या आयुष्यात योग्य मार्गदर्शन मिळत नाही आणि गुरुदोष निर्माण होतो. यासाठी गुरुस्तोत्र, बृहस्पती गायत्री मंत्र आणि शिवपंचाक्षरी मंत्राचे पठण करावे. यामुळे आपलं ज्ञान आणि समजूतदारपणा वाढतो, योग्य मार्गदर्शन मिळतं आणि विवाह योग देखील जुळून येण्याची शक्यता असते. सहावं, शुक्रशांती. शुक्रग्रह अशुभ असेल तर आपल्याला ऐश्वर्याचा अभाव, विवाह जीवनातील तणाव, कलाक्षेत्रात अडचणी अशा प्रकारच्या अडथळ्यांना सामोरं जावं लागतं. यासाठी जर आपण लक्ष्मी स्तोत्र व शुक्र गायत्री मंत्राचा जप केला तर अडचणी दूर होण्याची दाट शक्यता असते. त्यासोबतच आपलं ऐश्वर्य वाढतं, वैवाहिक जीवन सुधारतं आणि आकर्षण शक्तीही वाढली जाते. सातवं, शनिशांती.
शनिग्रह अशुभ असेल तर आपल्याला सातत्याने अपयश, कोर्ट कचेरीचे प्रकरण, कष्ट अधिक पण यश नाही अशा गोष्टींना सामोरं जावं लागतं. यासाठी shani stotra, शनी गायत्री मंत्र आणि हनुमान चालिसाचे नित्य पठण करावे. यामुळे आपल्याला आलेले अपयश दूर होते, मेहनतीचे फळ मिळते आणि नकारात्मकताही दूर होते. आठवं, राहू शांती. राहू दोषामुळे आपल्याला अचानक नुकसान, संशय, भ्रम, व्यसनाधीनता यासारख्या अडचणी येऊ शकतात. पण त्यासाठी आपण कालभैरव अष्टकम, राहू गायत्री मंत्र आणि दुर्गा सप्तशतीचे अर्गलाम स्तोत्र यासारख्या मंत्रांचा जप केला तर या मंत्रजपामुळे नकारात्मकता दूर होते, फसवणुकीपासून बचाव होतो आणि आपला आत्मविश्वासही वाढला जातो. नववं, केतू शांती. केतू ग्रहाच्या दोषामुळे आपल्याला मानसिक गोंधळ, अज्ञात भीती, अनिश्चितता, आध्यात्मिक मार्गात अडथळे या गोष्टींसारख्या अडचणी निर्माण होऊ शकतात. यासाठी आपण गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष आणि केतू मंत्र या मंत्रांचे पठण करावे. यामुळे आपल्याला ध्येयप्राप्ती होते, मानसिक शांती मिळते आणि आध्यात्मिक उन्नतीही वाढते. मित्रांनो, योग्य वेळी योग्य स्तोत्रांचे पठण केल्याने ग्रहदोष दूर होतात, शांती मिळते आणि जीवनात यश, समृद्धी आणि सकारात्मकता निर्माण होते. जर तुमच्याही कुंडलीत कोणत्याही ग्रहाचा अशुभ प्रभाव असेल तर त्यासाठी वरील स्तोत्रांचा जप करा आणि त्याचा शुभ परिणाम अनुभवा. स्तोत्र जप करताना स्नान करून पवित्र स्थळी बसून जप करावा. यासाठी गुरुजी किंवा अनुभवी व्यक्तींकडून मार्गदर्शन घ्यावे आणि यामध्ये श्रद्धा आणि सातत्य ठेवावे. यामुळे निश्चितच सकारात्मक परिणाम दिसून येतील. तुम्हाला जर याविषयी काही अडचणी असतील तर आम्हाला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.